की हे सगळे इमारत ही ओल्ड इमारत आहे.
तीन दिवस प- आधी आमचं मीटिंग होतं राहुल नार्वेकर जे असतात विधान भवनला, M M B M M B होतं तिथे. त्यांनी सांगितले आठ दिवस आम्ही काम थांबवणार आहे. त्यांनी सांगितले त्याच सेकंड डे त्यांनी काम सुरू केलं.
यहाँ के हमने जिस एम एल ए को इलेक्ट किया, उसने बोला हमें नहीं चाहिए. ये हमारे जो एम पी को हमने इलेक्ट किया, उनने कहा उनको भी नहीं चाहिए. जितने भी एक्स कॉर्पोरेटर है वो मीटिंग में आए, उनने बोला हमको भी क्लियरली नहीं चाहिए. यहाँ तक कि नो जेट्टी का बैनर भी पकड़ा. तो इससे समझ में क्या आता है? इससे ये समझ में आता है कि यहाँ के जो जनरल पब्लिक है इनको तो जेट्टी नहीं चाहिए. अब यहाँ के जो एम एल ए जो पावरफुल लोग हैं वो लोग भी ये चीज़ को रोक नहीं पा रहे. इसका मतलब मोटिव कुछ और है.
दोनशे एकोणतीस कोटी रुपयांचा खर्च करून मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ राज्य सरकारने एक जेटी बांधण्याचा जो प्रकल्प आहे तो सुरू केलेला आहे आणि मुंबईचा हा भाग जो आहे तो गेटवे ऑफ इंडियाजवळचा भाग आहे आणि या जेटीला इथल्या स्थानिकांनी विरोध केलेला आहे. नेमके त्यांचे मुद्दे काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे आणि स्थानिकांनी नेमका हा विरोध कशासाठी केलेला आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. सर, एक्झॅक्टली काय सांगाल तुम्ही? अ, कुलाबा रेसिडेंट्सने, इथल्या नागरिकांनी ह्या जेटीला विरोध केलेला आहे, नेमके तुमचे मुद्दे काय आहेत?
C H C R A एक अ, स्थानिक अ, संस्था आहे, त्यामध्ये चारशे अ, पेक्षा जास्त नागरिक आहे. हे सम पूर्ण साईटचा सत्यानाश होईल आणि हेरिटेज भंग होणार आणि तुम्ही अ, तिकडे पाहू शकते की अ, हे हेरिटेजचे पूर्ण उल्लंघन आहे. सौ वर्षा जास्त अ, जे पुरी साईट आहे त्यांचा पूर्ण नष्ट होणार. सेकंड आहे की M C Z M A, Maharashtra Coastal Zone Management Authority, हे एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट च्या हे रक्षक आहे आणि कोस्टल झोनमध्ये जे काही बांधकाम होतात ते त्यांचा कंट्रोल आहे. इकडे परवानगी अ, देण्याचे ज्युरिस्डिक्शन त्यांच्याकडे आहे आणि कानुनी एक कायदा आहे की स्टँड अलोन जेटीला ते संस्था परवानगी देऊ शकते, पण it cannot grant permission for detailed लंबा अ, बडे जेटी, असं विशालकाय स्ट्रक्चरला ते परवानगी देऊ शकत नाही.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल की बेसिक मुद्दा आहेत, काही इकडचे बेसिक मुद्दे आहेत की रोजच्या रोज तुम्ही इकडचे नागरिक आहात तर तुम्हाला त्याचा सामना करावा लागतोय, काय सांगाल, नेमक्या कोणत्या समस्या जाणवतात?
आता सरांनी मुख्य म्हणजे सगळेच मुद्दे सांगितले, पण त्यातला एक मुद्दा म्हणजे ही जी वास्तू, ही जी पूर्ण साईट दिसते, ही सकाळ संध्याकाळ म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आम्ही वॉकिंगसाठी करतो, तर ते आम्हाला मिळणार नाही. ही एवढीच जागा आहे आमच्यासाठी, रहिवाशांसाठी. आणि मग हे कोणासाठी करते? मग हे आपल्याला सामान्य माणसांसाठी याचा उपयोग नाही आहे. मग हे काही मुठभर लोकांसाठी हे केलं जातं आहे का? मग रहिवाशांना त्याच्यासाठी का वेठीला देतं? जर आम्ही रहिवाशी म्हणतोय की आम्हाला ह्याच्यातून त्रास होणार आहे, त्याकडे कोणी लक्षच देत नाही आहेत. आमच्या मुद्द्यांना किंवा आमच्या जे आम्ही का नकार देतो ह्याला कोणी ब- पाहतच नाही आहेत.
हो, तसं बघायला गेलं तर दोनशे एकोणतीस कोटी एवढा खर्च याच्यासाठी आहे, पण तुमचं असं म्हणणं आहे की रहिवाशांनाच याचा त्रास होतोय, मग काय? मग रहिवाशांसाठी सरकारनं मग काय करणं तुमच्यासाठी महत्वाचं आहे की काय केलं पाहिजे या भागात?
मग ज्यांचे खर या भागात जे ज्या वस्तू करायला पाहिजेत, जिथे पैसा घातला पाहिजे, ज्याने सर्वसामान्य सगळ्यांना त्याचा उपयोग होईल, अशा गोष्टी तुम्ही करा ना. ह्याच्याने म्हणजे आता सामान्यांना ह्याचा काय उपयोग आहे?
आता तुमची सरकारकडे नेमकी मागणी काय आहे या संदर्भात?
की ह्याच्या एक ही जेट्टी होऊ नये आणि हा पैसा वाया जाऊ नये. हा प्रत्येक म- प- माणसांचा प- ह्याचा पैसा आहे, टॅक्सचा पैसा आहे, हा कोणी वाया जाऊ नये. हा अशा अ, ह्याच्यासाठी न करता जे खरं सामान्यांना जे लागणारे बरेच गरजा आहेत, भरपूर काही वस्तू आहेत ज्या बनवतात, त्याच्यासाठी हा पैसा वापरला पाहिजे असं मला वाटतं.
अ, सर, तुम्ही तुम्ही काय सांगाल? ऑलरेडी एक जेटी असताना दुसऱ्या एका जेटीचं काम जे आहे ते सुरू आहे आणि इकडचे स्थानिक अ, जे आमदार आहेत राहुल नार्वेकर, त्यांच्यापर्यंत तुम्ही काही पत्रव्यवहार केला होतात का? मंत्री नितेश राणे त्यांच्यासोबत काही तुमचा पत्रव्यवहार झाला होता का या संदर्भात?
आमचे आमच्याकडे दोन मीटिंग झाला होता. एक तर ट्वेंटी नाईन मार्चला नितेश राणे त्यांनी सांगितले की आम्ही परत एक रेसिडेंट्स मीटिंग बोलवणार आहे. ते झालं नाही आणि काम काम सुरू झालं आहे. परत आमचं मीटिंग तीन दिवस प- आधी आमचं मीटिंग होतं राहुल नार्वेकरजी असतात विधान भवनला, M M B M M B होतं तिथे. त्यांनी सांगितले आठ दिवस आम्ही काम थांबवणार आहे. त्यांनी सांगितले त्याच सेकंड डे त्यांनी काम सुरू केलं. फर्स्ट सेकंड माझं हे आहे की ट्राफिक ट्राफिक डिपार्टमेंटने त्यांना फेक एन ओ सी दिली आहे, फेक एन ओ सी दिली आहे. एव्हरी ऑल्टरनेट डे मी डी सी पी अनिल कुंभारेचा मी फोन करतो आहे आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम बतावतो दाखवतो आहे. आमच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ॲम्ब्युलन्स कसं इथे फ फसला होता, ambulance at least fifteen minutes hang झाला होता इथे, ते रेकॉर्डिंग पण आहे, तुम्हाला देतो मी ते. आणि हे डि- कस त्यांनी एन ओ सी प्रेशरमध्ये दिला आहे, traffic department N O C ट्रा प्रेशरमध्ये दिला आहे, सगळी नोकरी आहे. सो आमचा खाली रिक्वेस्ट आहे. आणि अ, वार्ता आमचे राहुल नार्वेकर जी साथ झाले आहे आणि दोन तीन वार्ता झाल्या आहे, बट ॲक्शन झिरो.
अ, सर, आता काही महिन्यात किंवा काही दिवसातच, अगदी महिन्याभरात पावसाळ्याला सुरुवात होईल आणि पावसाळा म्हटलं की या भागात हायटाईडचा खूप मोठा इश्यू होतो. जर का जेटीचं बांधकाम थांबलं नाही आणि जर का ते बांधकाम सुरू राहिलं तर पावसाळ्यात इथल्या रेसिडेंट्सना कसा त्रास होईल?
आम्ही कन्फर्म म्हणतोय, आम्ही रस- रहिवासी येते आणि आम्ही खूप अ, तुफान बघितलं येते, हे लेवलमध्ये वेव्ज येतात आणि या वर्षी ते मान्सून डिपार्टमेंटने ऑलरेडी सांगितलं आहे six point two level waves होणार आहे. I don't know ये आता ये वॉल ब्रेक केल्यानंतर काय होणार आहे इथे.
हेरिटेज लोकेशन है ना, ये सौ साल से ज़्यादा पुराना है, नाइनटीन ट्वेंटी फोर में बना था। ये एक लोकेशन ना, ये ऐसा कोई लोकेशन नहीं, ये हमारा फ्रीडम स्ट्रगल का हिस्ट्री है, ठीक है। ये आप अगर यहाँ पे स्ट्रक्चर बना के आप यहाँ पे पाइलिंग वर्क शुरू करोगे, आप कंस्ट्रक्शन वर्क करोगे, ये पूरा वाइब्रेट होगा।
स्मोक निकलेगा। तो ये आप खाली ये पूरे स्ट्रक्चर की हिस्ट्री को एक तरह से आप देखोगे तो पेजेस से फाड़ के निकालने वाले हो। आपने जैसे सर एडवोकेट ने कहा कोई स्ट्रक्चरल रिपोर्ट नहीं किया गया। अभी ये भी समझना ज़रूरी है कि कर भी क्यों रहे, मतलब इतना एक मुंबई का सबसे नंबर वन हेरिटेज लोकेशन को छू रहे हो बिना स्ट्रक्चरल रिपोर्ट के। मतलब ये हो रहा होगा तो किसी और रीजन से होगा, क्योंकि यहाँ के जो रेसिडेंट्स हैं इनने एक मीटिंग बुलाया, उसमें बहुत क्लियरली बोला हमको ये जेट्टी नहीं चाहिए, जिसे पंद्रह सौ से ज़्यादा लोग हैं। यहाँ के हमने जिस एम एल ए को इलेक्ट किया उसने बोला हमें नहीं चाहिए। ये हमारे जो एम पी को हमने इलेक्ट किया उनने कहा उनको भी नहीं चाहिए। जितने भी एक्स कॉर्पोरेटर है वो मीटिंग में आए, उनने बोला हमको भी क्लियरली नहीं चाहिए, यहाँ तक कि नो जेट्टी का बैनर भी पकड़ा। तो इससे समझ में क्या आता है? इससे ये समझ में आता है कि यहाँ के जो जनरल पब्लिक है इनको तो जेट्टी नहीं चाहिए। अब यहाँ के जो एम एल ए जो पावरफुल लोग हैं वो लोग भी ये चीज़ को रोक नहीं पा रहे। इसका मतलब मोटिव कुछ और है, कुछ और ही चल रही है। जो मुझे मोटा मोटा समझ में आया है, यहाँ पे आप देखोगे ना, अगर आप ज़रा वीडियो भी निकालोगे, गेटवे से लेके यहाँ पे कम से कम साठ से ज़्यादा फेरी चलती है, ठीक है। स्पीड बोट देखना आप सौ से डेढ़ सौ से ज़्यादा, अभी आप देखोगे तो आपको दो सौ कम आप बोट देखेंगे। ये पंद्रह बीस दिन पहले की बात है, करीब से एक नेवी की स्पीड बोट ने फेरी की टक्कर की, तेरह से ज़्यादा जान चली गई है। उसका रिपोर्ट तक नहीं निकाला, इतनी पावरफुल गवर्नमेंट ने आज तक रिपोर्ट नहीं निकाला। इन्होंने नया जेट्टी अनाउंस कर दिया, इन्होंने वी आई पी जेट्टी अनाउंस कर दिया, सब कुछ हो गया। मतलब देखो मैं बोलूँगा अब जो चल रहा है ना, ये मेरे को ऐसा लगता है कि यहाँ ना जो नेता लोग हैं ना, ये आपके साथ आते हैं, बोलते हैं हम आपके लिए, we are for the people, we are for the people, आपसे वोट लेते जीत जाते हैं। बाद में they start working, किसके लिए काम करते हैं? We are for the V V I P people. ये जेट्टी जो बन रही है वी वी आई पी के लोग के लिए बन रही है। मांडवा जेट्टी में आप जाइए, यही नेता लोग के सौ से ज़्यादा एकड़ ज़मीन है। यहाँ पे जितने भी बिजनेसमैन है, जितने भी होटल है, उनके ज़्यादा सौ से ज़्यादा एकड़ में ज़मीन है। इनको क्या लगता है कि जेट्टी बन जाएगा, डायरेक्ट पंद्रह मिनट में मुंबई पहुँच जाएंगे, और ये इनका जो वैल्यू जो चालीस लाख रुपया पर गुंठा जो चल रहा है वो वो हो जाएगा कितना, चार करोड़ पर गुंठा। ये मो, मोटिव वो ये ना मैं बता रहा हूँ, ये सिर्फ पैसे का गेम है, ये पब्लिक को समझना जरूरी है। अगर हम सब नहीं बोलेंगे ना तो ये नहीं रुकने वाला है, तो मेरे को इतना लगता है। Thank you.
अ, यहाँ पे अ, बाकी के लोगों ने भी बताया कि ट्रैफिक का इशू है, पोल्यूशन का इशू है, तो इस एरिया में ज़्यादा से ज़्यादा हॉकर्स भी है, तो उनका क्या लगता है कि अगर ये जेटी बन जाएगी तो ये प्रॉब्लम और भी बढ़ेगी?
आपने ना बहुत अच्छी पॉइंट राइज की। इस पर सी एस सी आर ए ना बहुत ज़्यादा तरीके से फाइट कर रही है। मतलब हमने ना पूरी कोशिश कर दी है कि हॉकर्स को लिमिट करना है। यहाँ पे एक शॉकिंग न्यूज़ बताता हूँ आपको मैं। यहाँ पे ना जब हमने बी एम सी से रिपोर्ट निकालने की कोशिश तो हमें मालूम पड़ा कि चौरासी लीगल हॉकर्स हैं, लेकिन जब हम यहाँ के ऑन मतलब आ, सामने नहीं, इलीगली नहीं, इलीगली साइड से हम चुपके से बात कर रहे हैं तो बोलते हैं अरे हमें प्रेशर आ रहा है, हमें दो सौ से ज़्यादा हॉकर को लीगल करना पड़ेगा। मतलब गवर्नमेंट प्रेशर कर रही है, लीगल करना पड़ेगा। कोर्ट ने ऑर्डर पास कर दिया है कि आप इलीगल हॉकर को हट, हटा दो, लेकिन आज तक पुलिस सिक्योरिटी दे नहीं पा रही बी एम सी को यहाँ से हटाने के लिए। मतलब आप देखिए यहाँ पे पूरा एक गेम है पॉलिटिकल पावर के साथ में हॉकर का। मैं आपको लिख के देता हूँ, ये जब खुलेगा ना आपको यहाँ पे भी हॉकर दिखाई देंगे।
तुम्ही बघायला गेलं ना, ह्या हे आहे ना सूर्य उदय होतो इथंच. आणखी सकाळी सहा वाजेपासून आहे ना लहान मुलांचे पिकनिक स्पॉटसारख्या ना सगळे गाड्या येतात, स्कूलमधले, गावाचे स्कूलवाले सगळे इथं येऊन आहे ना बसून उभे राहून सगळं ते व्ह्यू बघायसाठी थांबते. ह्या टायमावर हे हे नसणार, हे आता बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे काहीच दिसत नाही. आम्ही मॉर्निंग वॉक करायला येतो, there is no sunshine. वरती आल्यानंतर आम्हाला दिसतं. This is now because of we don't want jetty here.
छोटी सी बात बोलना है, नतीजा जो भी हो, हम तो फाइट कर रहे हैं बड़े बड़े शार्क्स के साथ, लेकिन मैं प्राउड हूँ, मेरे ग्रेट ग्रैंड चिल्ड्रन बोलेंगे डैड आपने पूरा ख़राब करते वक्त आपने कुछ किया नहीं. मैंने मैं बोलूँगा मैंने कुछ किया था, जीता हार तो बाद में, हम लड़े थे ज़रूर. इतना तो मुझे प्राउड मोमेंट है कि मैं लड़ा तो ज़रूर था, ये बता सकूँगा.
खरं तर मुंबईला लाभलेला सागरी किनारा हा प्रत्येक पर्यटकाचा, प्रत्येक मुंबईकरांचा एक आकर्षणाचा भाग असतो. आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणून हा गेटवे ऑफ इंडियाचा संपूर्ण किनारी भाग जो आहे तो ओळखला जातो. खरं तर इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मग ते नगरसेवक असू देत, आमदार असू देत किंवा खासदार असू देत, या सगळ्यांपर्यंत इकडचे स्थानिक रहिवासी आहेत ते पोहोचलेले आहेत. अगदी मंत्र्यांपर्यंत सुद्धा पत्रव्यवहार असू देत किंवा त्यांच्याशी मीटिंग्ज असू देत, बैठका असू देत, या सगळ्यांसाठी इकडच्या स्थानिक रहिवाशांनी प्रयत्न केलेले आहेत. पण जर का हा प्रकल्प कोणत्याही लोकप्रतिनिधीला नको असेल किंवा प्रामुख्यानं इथल्या स्थानिकांना जर का हा जेटीचा प्रकल्प नको असेल तर नेमका हा प्रकल्प कोणासाठी सुरू करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप वरच्या पातळीवरचा होतोय का, अशी शंका सुद्धा इकडच्या नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळेच आता येत्या काळात या जेटीच्या बांधकामाला तर स्थानिकांचा कडाडून विरोध आपल्याला पाहायला मिळालेलाच आहे, पण येत्या काळात आता जर का हे काम थांबलं नाही तर स्थानिकांची नेमकी काय भूमिका असणार ही सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. या सगळ्यावर आता नेमकं सरकार काय भूमिका घेतं किंवा नेमकं यातनं काय मार्ग काढतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.